नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. जिल्ह्यातील पहिल्या हुरडा महोत्सवास प्रारंभ. सायबनमध्ये उपक्रम, मान्यवरांच्या हस्ते भट्टीपूजन. नगर येथील डॉक्टर कांकरिया दाम्पत्याच्या दूरदृष्टी आणि अथक परिश्रमामुळे सायबनची निर्मिती झाली. जिथे अनेक शतके गवतही उगवले नाही अशा खडकाळ उजाळ माळरानावर मोठ्या परिश्रमानं पाणी अडवा आणि जिरवा या तत्वाचा अवलंब करून 100 एकरांवर वनराई उभी केली. याचा आम्हा नगरकरांना अभिमान आहे, असे गौरवोद्गार चित्रकार प्रमोद कांबळे यांनी काढले. सायबनमध्ये हुरडा महोत्सवाचा प्रारंभ ज्येष्ठ समाजसेवक भापकर गुरुजी यांच्या हस्ते झाले. यावेळी कांबळे बोलत होते. निसर्ग आणि प्रदूषण निवारण महामंडळाचे अध्यक्ष प्रमोद मोरे, रमेश फिरोदिया, रोटरीचे माजी अध्यक्ष माधव देशमुख, कौशिक कोठारी, महावीर मेहर, दीपक गुजराती आदी मान्यवर उपस्थित होते. भापकर गुरुजी म्हणाले की मी स्वतः शेतकरी आहे, त्यामुळं मी शेतीचे मूल्य जाणतो. हुरड्याची निर्मिती करणं ही सोपी गोष्ट नाही. डॉक्टर प्रकाश आणि डॉक्टर सुधा कांकरिया यांनी कष्टानं हे सायबन उभं केलं. इथे जिल्ह्यातील पहिला हुरडा महोत्सव भरतो. त्याचा प्रारंभ आज आमच्या हस्ते होत आहे, हे नक्कीच आनंदाची बाब आहे. त्यासोबतच रेवडी, गोडीशेव, वेगवेगळ्या चटण्या, साथीला बोरं, आवळे, पेरू आदींनी हुरड्याची लज्जत वाढेल. हुरडा ही महाराष्ट्रीयन आणि भारतीय संस्कृती आहे. त्यामुळे निसर्गाच्या सानिध्यात आम्ही मागील 25 वर्षांपासून सायबनची केलेली ही निर्मिती धरणी मातेला एक वेगळी अशी भेट दिली आहे. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांचे यासाठी मार्गदर्शन लाभले, त्यामुळेच आम्ही हे धाडस करू शकलो. वैद्यकीय सेवा देताना नगरकरांची साहेबांच्या माध्यमातून पर्यटनाची सेवा होते, हे मी माझे भाग्य समजतो. निसर्गाच्या सानिध्यात आपण राहिल्याचा एक वेगळा स्वर्गीय आनंद मिळतो. सहकुटुंब मित्रमंडळींच्या समवेत हुरड्याचा आनंद लुटणं हा एक अविस्मरणीय ठेवा आहे, असं स्वागतपर मनोगतात डॉक्टर सुधा कांकरिया यांनी सांगितलं. प्रास्ताविक डॉक्टर प्रकाश कांकरिया यांनी केलं.